Chandrapur जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी आपल्या न्याय्य मागण्यांना घेऊन 4 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयावर पारंपरिक आदिवासी नृत्यासह मोर्चा काढला. श्रमिक एल्गार या सामाजिक संघटनेच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या मोर्चात आदिवासी बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते. जिवती तालुका अत्याचार प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करावा, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गैर आदिवासींकडून खऱ्या आदिवासींच्या जमिनीचे ताबे काढावे, आदिवासींच्या जमिनीवर बेकायदेशीररित्या ताबे करणाऱ्या गैर आदिवासींवर अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत कारवाई करावी, आदिवासींच्या जमिनींवर तारेचे कुंपण लावून जमिनीचे संरक्षण करावे, पेसा कायद्याची अंमलबजावणी करावी, राजुरा उपविभागात स्वतंत्र आदिवासी प्रकल्प कार्यालय सुरू करावे, डोणी गावाला चंद्रपूर जिल्ह्यातून वगळण्यात यावं, ताडोबात प्रवेश करण्यासाठी डोणी गेट सुरू करावे, राजुरा, जिवती व कोरपणा तालुक्यात आदिवासी वसतिगृहाचे प्रवेश क्षमता वाढविण्यात यावी यासह अन्य न्याय्य मागण्यांना घेऊन आदिवासी बांधवांतर्फे हा मोर्चा काढण्यात आला. चंद्रपूर शहरातील आझाद गार्डन पासून प्रारंभ झालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी मोर्चेकरांनी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करत आपल्या मागण्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. यानंतर एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी आशुतोष सलील यांच्यामार्फत राज्य शासनाला न्याय्य मागण्यांचे निवेदन पाठविले. यानंतर लाईव्ह चंद्रपूरशी बोलताना श्रमिक एल्गारच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी यांनी या मोर्चाची दखल घेत न्याय न मिळाल्यास हा लढा असाच सुरू ठेवण्याची भूमिका जाहीर केली. खऱ्या आदिवासींना जगण्याचा अधिकार मिळालाच पाहिजे असंही त्या यावेळी म्हणाल्या.
आज चंद्रपूर जिल्ह्याच्या आदिवासी लोकांचे विविध प्रश्नांवर आम्ही मोर्चा काढलेला आहे. श्रमिक एल्गारचा मोर्चा आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस आदिवासींची परिस्थिती खरोखरच वाईट होत चाललेली आहे. आपला जो राजुरा उपविभाग आहे त्याच्यामध्ये कोरपना, जिवती आणि राजुरा तीन तालुक्यांमध्ये शेकडो आदिवासींची जमिनी गैर आदिवासीकडे हस्तांतरित होत आहे. दिवसा ढवळ्या पोलीस आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंट हे पाहत आहे. कुणीही आदिवासींना मदत करायला तयार नाही, स्वतःचे कर्तव्य बजावायला तयार नाही, कायद्याची अंमलबजावणी करायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणावर आता सावकारी तिथे सुरू आहे. काही गडचांदूरचे, राजुराचे, तिथे तेलंगणाकडचे सावकार लोक दीडी दुप्पटने आदिवासींना पैसे देऊन आणि लुटत आहे. काही आदिवासींचे तर ते जमिनी ते सुद्धा घेण्याचा प्रयत्न करत आहे. हे सर्व गोष्टी प्रशासनाला माहीत असून सुद्धा ते दखल घ्यायला तयार नाही. ही खंताची बाब आहे. फक्त राजुरा उपविभाग नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आदिवासींची आज अशी परिस्थिती आहे.
जवळजवळ 400 आदिवासी गावं अशी आहेत जिथे एसट्या पोचत नाही. प्रशासन, शासन सगळे सांगत आहे आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणा. आमची सर्वात प्रमुख आज मागणी आहे की ज्योती तालुका लवकरात लवकर अत्याचार प्रवण क्षेत्र त्यांनी डिक्लेअर करावा. मोठ्या प्रमाणावर सावकारी, मोठ्या प्रमाणावर जमिनीचं हस्तांतरण, हे आज तिथे आदिवासींचं जगणं म्हणजे यापेक्षा तर मरण परवडते असे काही आदिवासी बायकांचं म्हणणं आहे. आणि म्हणून जिवती तालुका त्यांनी अत्याचार प्रवण घोषित करावा आणि त्या सकटच आदिवासींचे जेवढे प्रश्न आज आम्ही तिथे उपस्थित करणार आहोत ते त्यांनी सोडवावं. आणि जर प्रशासनाने नाही सोडवलं तर आमचं आंदोलन अजून आम्ही तीव्र करू. या प्रश्नांना आम्ही बिलकुल याला तडा लावल्याशिवाय आम्ही यांना सोडणार नाही असा आमचा निर्धार आहे.
या मोर्चात चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.